Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
जय संविधान. दादासाहेब शेळके, राष्ट्रीय अध्यक्ष, भीम टायगर सेना. आज राळेगाव या ठिकाणी भीम टायगर सेनेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मनुस्मृती दहन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी माझ्यासोबत उपस्थित आहेत भीम टायगर सेनेचे जिल्हा प्रमुख भाई रावण शेंडे, उपजिल्हा प्रमुख आमचे गोपीचंद ढाले, तसेच दुसरे उपजिल्हा प्रमुख करण भरणे, युवा जिल्हा अध्यक्ष आमचा विजय धुळे, दारव्हा तालुका अध्यक्ष अक्षय उके व या ठिकाणी भीम टायगर सेनेचे पदाधिकारी उपस्थित आहेत. आज मनुस्मृती दहन दिवस, त्यानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपल्याला माहित आहे, 25 डिसेंबर 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं. कारण एवढी विषारी होती ती, एखादा साप चावला तर एखादा माणूस मरेल, एखाद्याला बंदुकीने मारलं तर एखादा माणूस मरेल, परंतु मनुस्मृती एका जरी माणसाला चावली तर अख्खी पिढी बर्बाद होते. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जरी मनुस्मृती जाळली असेल तर ती जिवंत ठेवण्यासाठी त्याची मनुस्मृतीची अवलाद, तिचे वारसदार आजही जिवंत आहेत. आणि ती मग परभणी प्रकरण असेल किंवा आपल्या संसदेमध्ये अमित शहाचं स्टेटमेंट असेल किंवा आपल्या इलाहाबाद हायकोर्टाचे जज असतील त्यांचे स्टेटमेंट असतील, हे सगळे स्टेटमेंट बघितल्यानंतर आजही मनुस्मृती डोकं वर काढत आहे. आणि म्हणून भीम टायगर सैन्यानं बहुजनांच्या रक्षणासाठी, ओबीसीच्या रक्षणासाठी, एससी असेल, ST असेल किंवा या देशातील सर्वच नागरिक, चाहे तो कोण्याही जाती धर्माचे असतील, त्यांच्या रक्षणासाठी पुढाकार घेतला असून या देशात शेवटचा मनुवादी जिवंत असेपर्यंत त्याला ठेचून काढण्यासाठी भीम टायगर सेना सज्ज झालेली आहे. आणि ही जे लोक संविधानाला मनुस्मृती परत लागू करण्यासाठी नख लावण्याचं काम करत आहेत, त्यांना ठेचून काढण्यासाठी पुन्हा टीम उभी करण्यासाठी आम्ही आज मनुस्मृती दिनानिमित्त संबंध महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा मनुस्मृती मातीत घालण्यासाठी आणि संविधानाचं महत्त्व कळण्यासाठी एक संविधान जनजागृती रॅली राबविणार आहोत. त्याची सुरुवात आजपासून झालेली आहे. सकाळी माझी यवतमाळला पत्रकार परिषद झाली, त्यासुद्धा मी हे सांगितलेलं आहे. आणि म्हणून आजचा कार्यक्रम आणि त्या रॅलीची संविधान जनजागृती रॅली, कारण दुर्दैवाने आजही संविधानाबद्दल जवळपास लोकांना 99% माहिती नाही, काहीला तर ते 100 पैकी 100 आहेत. आणि जे संविधान सगळ्याचं रक्षण करतं, सगळ्यासाठी काम करतं, दुर्दैवाने त्याला सुद्धा ती माहित नाही. आणि म्हणून मुख्य आजचा उद्देश तोच आहे.
मनुस्मृती दहन दिवस आणि त्यानिमित्त महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बाहेर भीम टायगर सेनेच्या वतीने सगळ्या जाती धर्मात, सगळ्या बहुजन समाजामध्ये संविधान जनजागृतीचं आम्हाला आजपासून आमची सुरुवात झालेली आहे, हे मला या ठिकाणी सांगायचं होतं.
दादासाहेब, तुमचं आज तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष आहात आणि आज तुमचं नाव म्हणलं तर पूर्ण भारतात असं नावाजलेलं नाव आहे, तुमच्या नावानं असं अधिकारी तर कापतंय. पण दादासाहेब, आज जे आपल्याला केंद्रीय मंत्री अमित शहानी जे वक्तव्य केलं, ज्या संविधानाने त्यांना मंत्री केलं, ज्या संविधानाने त्यांना त्या सत्तेवर बसवलं, ते जर व्यक्ती जर बाबासाहेबाला तीनदा बाबासाहेब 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 म्हणण्यापेक्षा जर तुम्ही तुमच्या देवाचं नाव आहे हे कितपत योग्य वाटते, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, नंबर एक, त्याच्यात दोन गोष्टी आहेत. पहिल्यांदा अमित शहाच्या जे पोटामध्ये आहे ते ओटामध्ये आलं.
बरोबर.
आहे की नाही? जी मळमळ बाबासाहेबाबद्दल जी मळमळ होती की नाही, ती बाहेर आलेली आहे. म्हणजे पूर्वी ते झाकल्या जात होतं, ते बाहेर आलं, ते अंतिम सत्य आहे. दुर्दैवाने ते जे बोलत होते बाबासाहेबाचं नाव घेण्यापेक्षा देवाचं नाव घ्या, स्वर्ग मिळेल. म्हणजे याच्यावरून एक गोष्ट सिद्ध होते की देवाचं नाव घेतल्याने स्वर्ग भेटते, बाबासाहेबाचं नाव घेतल्याने काही मिळत नाही. म्हणजे तिथं बाबासाहेबाला हीन लेखण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी त्यांनी बाबासाहेबाची विटंबना केलेली आहे, त्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि तुम्हाला माहित आहे, आंबेडकरवाद्यालाही माहित आहे, ऐक नाही, हजारो वर्षापासून हा आमचा बौद्ध समाज असेल किंवा बाबासाहेबाला मानणारा समाज असेल, देवधर्मातून 14 ऑक्टोबर 1956ला तो बाहेर पडलेला आहे, ऐक नाही. त्याचा स्वर्ग इथंच आहे. इथं खऱ्या अर्थाने जर संविधान राबविलं ना, इथंच स्वर्गासारखी वागणूक मिळणार आहे. आणि म्हणून त्याला जे दाखवायचं होतं स्वर्ग नरक ह्या ज्या संकल्पना भाकड आहेत आणि ते मनुस्मृतीचं समर्थन करणार आहेत. म्हणजे इनडायरेक्टली अमित शहानी मनुस्मृती स्मरण केलेलं आहे आणि बाकी काहीच नाही. की त्यानं तो कोणावरतीच आहे, तो आरएसएसची पिल्लावळ आहे आणि तो हाच बोलणार. आम्हाला असं काही वाटलं नाही, कारण तो कधी आंबेडकरवादी होऊ शकत नाही. त्यांनी आंबेडकर सांगणं म्हणजे हा नकलीपणा आहे, हा दिशाभूल करण्याचा आहे. तेव्हा आम्ही भीम टायगर सेनेच्या वतीनं त्याचा निषेध केला, आजही करतो. आणि खरंच मोदी संविधानाला मानत असेल, कपाळी भारतीय संविधान लावत असेल, संसदेपुढे पाया पडत असेल, हे जर खरं असेल, आमचं मत आहे खरं नाहीच, जर खरं असेल त्याने तात्काळ त्याची हकालपट्टी करावी. या ठिकाणी मी भीम टायगर सेनेच्या वतीने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जाहीर आवाहन करतो, खरं तुम्ही संविधानवादी असाल तर अमित शहाची केंद्रीय मंत्रिमंडळातून तात्काळ हकालपट्टी करावी. जर तुम्ही करत नसाल तर तुमचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत, हे सिद्ध होणार आहे.
बाबासाहेब, दादासाहेब, यावेळेस सगळ्या ठिकाणी पूर्ण भारतात त्यांच्या विरोधात असे आंदोलन झाले, तीव्र असं निषेध केला, तरी पण त्यांच्यावर अजूनही गुन्हा दाखल झाला नाही अमित शहाबद्दल, त्याबद्दल तुम्ही काय?
नाही, प्रश्न कसा आहे माहिती आहे का की बाबासाहेबाचं जे 25 नोव्हेंबर 1949चं भाषण आहे, बाबासाहेब काय म्हणतात, संविधान काही नाही म्हणजे एक पुस्तक काय म्हणतात, ते स्वतःहून काय करणार आहे. भविष्यात जर काही चांगल्या घटना घडल्या तर त्याचं श्रेय सरकारला द्या म्हणतात. भविष्यात वाईट जर काही घडलं तर त्याचं श्रेय कोणाला द्यायचं? सरकारला. हा सरकारचा नाकर्तापणा आहे, हा मोदीची हार आहे. आणि मोदी सुद्धा जातीवादी माणूस, त्याचा इतिहास तुम्हाला माहित आहे, गुजरातचे सीएम असताना गोधरा प्रकरण असेल इत्यादी इत्यादी, आहे की नाही? आणि मग सरकार त्या मानसिकतेचं आहे आणि त्यामुळं अमित शहाची पाठीराखण करणार आहे. म्हणून आता शेवटी काय करावं लागेल, आम्हाला जनतेत जावं लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणूनच आमची जी संविधान जनजागृती रॅली आहे त्यासाठीच ही रॅली आहे की त्याला नंग करायचं असेल तर एक तर लोकांमध्ये जा तुम्ही. कोर्टाचे स्टेटमेंट बघता, कोर्टावर आता भरोसा ठेवायसारखं बऱ्याचदा असं वाटत नाही काही, आहे की नाही? दुर्दैवाने जे जरी असेल त्याच्याबद्दल आम्हाला आदर आहे, परंतु बऱ्याचदा त्याचे जे जजमेंट आहेत त्याच्यावर त्याची मानसिकता लक्षात येते. म्हणून हा लढा आम्ही हातात घेतलेला, ह्यासाठी घेतलेला आहे.
धन्यवाद.
जय भीम, जय संविधान.
दादासाहेब, आपण परभणीचा एक उल्लेख केलेला आहे. नुकतीच परभणीमध्ये जी घटना घडलेली आहे आणि ती घटना घडल्यानंतर जे पोलिसांनी बौद्ध वस्त्यांमध्ये जे कोम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
त्या प्रकरणाच्या संदर्भात मी स्वतः 2 दिवस परभणीमध्ये होतो आणि त्या ठिकाणी जो निषेध सभा होती त्यामध्ये या कोम्बिंग ऑपरेशनच्या संदर्भात मी उल्लेख केलेला होता की मुळात कोम्बिंग ऑपरेशन हे अट्टल गुन्हेगारासाठी केलं जातं, जे दरोडेखोर आहेत, जे हिट लिस्टवर आहेत याच्यासाठी असतं. एका समाजाला समोर ठेवून कोम्बिंग ऑपरेशन करणं म्हणजे पोलीसवाले सुद्धा जातीवादी मनुवादी मानसिकतेचे होते, त्याचा सुद्धा परत या ठिकाणी मी हे जाहीर निषेध करतो. आणि त्या कोम्बिंगच्या नावाखाली त्यांनी दलित वस्तीमध्ये, जयभीम वस्तीमध्ये जाऊन गाड्या फोडल्या, त्यांनी धुमाकूळ घातला, बायाचा विनयभंग केला. त्या पोलिसावर सुद्धा भीम टायगर सेनेच्या वतीनं विनयभंगासारखे दरोड्यासारखे गुन्हे दाखल केले पाहिजे, हे सुद्धा या ठिकाणी मागणी करतो. आणि हे जे करतात याच्या पाठीमागे सध्याचं भाजप सरकार आहे. एवढी साध्या आम पोलिसाची डेअरिंग होऊ शकत नाही आणि म्हणून हे सगळं करण्यापाठीमागे फडणवीसचा हात आहे, हा माझा जाहीर आरोप आहे. आणि या पोलिसांनी केलेले कृत्य फडणवीसच्या जोरावर केलेलं आहे, हा सुद्धा माझा जाहीर आरोप आहे. आणि पुन्हा एकदा तुमच्यासमोर मागणी करतो की त्याच्यावर विनयभंग असतील, गाड्याची नासधूस असेल इत्यादी गुन्हे दाखल त्याच्यावर झाले पाहिजेत.
शेवटचा प्रश्न आहे, आता या पत्रकार परिषदेमधून तुम्ही इथल्या महाराष्ट्रच नव्हे तर देशातल्या जी चळवळीमध्ये काम करणारे जे लोक आहेत यांना काय संदेश आहे?
नाही, मला एक सांगायचं की चळवळीमध्ये जे लोक आहेत, जे समाजाचं नेतृत्व करतात, की आपल्याला जर जिवंत राहायचं असेल, आपली ओळख शाबूत ठेवायचं असेल तर आपल्याला संविधान शाबूत ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ती लढाई लढण्यासाठी सर्वांनी सज्ज राहिलं पाहिजे.
तुम्ही बघा, 2014 पासून नरेंद्र मोदी सरकार आलं. नरेंद्र मोदी सरकार येण्याच्या अगोदरचे स्टेटमेंट आम माणसं द्यायचं काही वाटायचं नाही, परंतु मोदी सरकार आल्यानंतर संविधानाचा आधार घेऊन संविधानिक पदावर बसलेले माणसं संविधानाला चॅलेंज करण्याची भाषा करतात.
बरोबर.
आणि हे सगळं बघता बाकी त्याचा हेतू आहे की परत या देशामध्ये मनुस्मृती लागू करून सगळे ओबीसी असेल, एससी असेल, एसटी असेल, इतर बहुजन समाज असेल, इतर मागासवर्गीय लोक असेल, याला परत शोषण करायचं याचं. आणि म्हणून ते हिंदू राष्ट्राच्या नावाखाली त्यांना परत पेशवाई आणायची आहे. आणि हे जर येऊ द्यायचं नसेल तर आता आपण शेवटची लढाई लढण्यासाठी तयार राहिलं पाहिजे. तर हीच जनजागृती करण्यासाठी, कारण ओबीसीचं अस्तित्व बाबासाहेबामुळे म्हणजे संविधानामुळे, एससीचं अस्तित्व संविधानामुळे, एसटीचं अस्तित्व संविधानामुळे, इथला मुसलमान सुरक्षित आहे, मुस्लिम धर्म सुरक्षित आहे. कारण आर्टिकल 25 जर संविधानात काढलं ना तर मुस्लिम धर्म राहू शकत नाही.